श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा श्रुतीताई, आम्ही स्वामी भक्त या श्रुतीताईचं लग्न आहे. आम्ही स्वामी भक्त हे तुम्ही यूट्यूब चॅनल बघतच असाल. तर श्रुतीताईंनी बघा काहीतरी भेट पाठवली, तर काय पाठवली बघूया. सरप्राईज आहे, ह्याच्यामध्ये काय आहे आपण बघणार आहे. तर बघा तिच्या लग्नाची पत्रिका आणि साडी आहेर पाठवलं आहे श्रुतीताईंनी. तर तिच्या लग्नाची पत्रिका सगळ्यात पहिल्यांदा आपण स्वामींसमोर ठेवणार आहे. श्रुती वायू असं नाव आहे. तर ही पत्रिका जी आहे ती स्वामी माऊलींच्या चरणी आपण ठेवणार आहे. स्वामी श्रुतीताईला छान आशीर्वाद द्या. श्रुतीताईंनी पाठवलेली पत्रिका आहे कुरिअरने, नाव टाकलेलं नाही आहे कारण तिने नाव विचारलं नाही आणि सरप्राईज आहे मला म्हटले. तर बघा ही पत्रिका आलेली आहे श्रुतीताईकडून. आम्ही स्वामी भक्त हे यूट्यूब चॅनल श्रुतीताईचं आहे, तुम्ही नक्की बघा. तर बघा स्वामी सेवेतून एक बहीण भेटली आणि श्रुतीताईची पत्रिका स्वामी माऊलींच्या चरणी ठेवलेली आहे. स्वामी श्रुतीताईच्या नवीन वाटचालीसाठी तुम्ही चांगला आशीर्वाद द्या तिला, तसंच तिच्या आयुष्यामध्ये आनंद येऊ दे, तिचा संसार हा सुखाचा होऊ दे आणि त्या दोघांना तुम्ही तुमचा आशीर्वाद द्या माऊली. तर श्रुतीताईच्या लग्नाला मुंबईला सुद्धा जायचं आहे. तर बघा ताईचं खूप मोठं मन आहे की तिने बघा आहेर पाठवलं आहे आणि हे सगळं सरप्राईज आहे बरं का. तर मला माहितीसुद्धा नव्हतं, पण तिने बघा ना साडी पाठवली आहे, पत्रिका पाठवली, म्हणजे तिच्या लग्नाला जावं लागते. तर स्वामी आपण श्रुतीताईच्या लग्नाला जाऊया आणि तुम्हीसुद्धा सगळ्यांनी श्रुतीताईला खूप छान अशा शुभेच्छा द्या, कारण श्रुतीताईचं लग्न आहे आणि स्वामी माऊली बघा ताईच्या लग्नाला जाणार आहेत. स्वामीसुद्धा खूप खुश आहेत आणि स्वामींनासुद्धा खूप आवडलं की तिच्या लग्नाला जायचं आहे म्हणून सगळी चाफ्याची फुलं तिच्या पत्रिकेवरती टाकली, काही स्वामीनीवरती ठेवलं नाही आहे. खरंच खूप छान आहे श्रुतीताईचा स्वभाव आणि वायुदादाबद्दल तर भेटल्याशिवाय कळणार नाही वायुदाचा स्वभाव कसा आहे, पण श्रुतीताईसारखा छान असावा त्यांचाही स्वभाव आणि त्यांचा संसार सुखाचा होऊ दे, कारण श्रुतीताईसारखी निस्वार्थ व्यक्ती खूप कमी बघायला मिळते. कारण बघा तिने माझ्या यूट्यूब चॅनलसाठी खूप मोठी मदत केली. तिने बघा माझा वॉच टाईम पूर्ण नव्हता तर श्रुतीताईंनी सगळ्या गोष्टी सांगितल्या, मार्गदर्शन केलं आणि यूट्यूब चॅनलचं यूट्यूब चॅनल प्रमोट झालं ते तिच्यामुळंच झालं. आणि तिने बघा खूप खूप सपोर्ट केला मला स्वामी सेवेतून, कोणताही स्वार्थ नव्हता, निस्वार्थ श्रुतीताईंनी सेवा केली माझी. म्हणजे मदत केली माझी आणि स्वामींची सेवा समजून तिने ती मदत केली. आणि त्या म्हटलं की स्वामींची इच्छा असते तेव्हा ताई स्वामी त्यांच्या भक्तापर्यंत कोणाला कोणाला पोचवतातच. बघा श्रुतीताई म्हणजे माझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा भाग आहे. माझी बहीण मला स्वामी सेवेतून एक भेटली, एक चांगलं नातं आमच्या दोघींचं तयार झाले आणि तिच्या लग्नाला सुद्धा जावं लागते. आता स्वामींनी सांगितलंय म्हटल्यावर मला जावं लागतंय लग्नाला. तर बघा श्रुताईचं लग्न आहे, तर श्रुताच्या लग्नाला सुद्धा मला जायचं आहे आणि स्वामी आपण जाऊ. स्वामींना थंडी वाजते बरं का, कुरिअर आलं त्यामुळे मी पटकन ओपन करून हा व्हिडिओ केलेला आहे. तर बघा श्रुताईबद्दल बोलायला तेवढं कमी, कारण इतर यूट्यूबर बघा खूप काही गोष्टी असतात, कधीही कोणाला मदत करत नाहीत बरं का. पण श्रुताईने अगदी नाही का सुरुवातीपासून आत्तापर्यंत श्रुताईची मला खूप मदत आहे, हेल्प आहे, सपोर्ट आहे आणि कोणत्याही स्वार्थ नाही आहे त्याच्यामध्ये, फक्त आपुलकी आणि प्रेम. आणि श्रुताईने एक शब्द दिलाय की तिची ती माझी बहीण आहे आणि मी तिची बहीण आहे. म्हणजे कसं रक्ताच्या नात्यापेक्षा सुद्धा तिचं माझं नातं असं वेगळं आहे, कारण आमच्या दोघींचं बोलणं कमी होतं, कारण तीसुद्धा जॉब करते, यूट्यूब चॅनल सुद्धा तिचं आहे आणि मी सुद्धा बिझी असते. पण आमच्या मनात एकामेकाबद्दल प्रेम, आपुलकी, एक यूट्यूबर किंवा असं म्हणून नाही की एक नातं आहे. आणि ती पण असं ट्रीट नाही करत की ती एक मोठी यूट्यूबर. आज तिला बघा पाच ते सहा लाख सबस्क्रायबर आहे श्रुतीताईला, पण अजिबात गर्व नाही आहे कोणत्या गोष्टीचा किंवा कोणाला कशी मदत करू ह्याचा कधीच विचार नाही ती करत. कारण बघा खूप यूट्यूबर असे असतात की एका त्यांना थंबनेल कसा बनवायचा हे सुद्धा मी माहिती विचारली पण कोणी सांगत नाही. पण श्रुताईचं मन असं आहे की ती निस्वार्थ प्रत्येकाची सेवा करते आणि बघा तिच्या आयुष्यातसुद्धा चांगलं घडते. तिला जसा हवा तसा लाईफ पार्टनर अगदी छान भेटला आहे श्रुतीताईला. आणि खरं श्रुताची फॅमिली म्हणाल तर खूप छान आणि खरंच सोबर आणि छान आहे तिची फॅमिलीसुद्धा, क्यूटशी आहे, छोटीशी फॅमिली आहे पण मला आवडते. आणि तिच्या घरातले बघा सगळी लोकंसुद्धा छान आहेत आणि साक्षात स्वामींची ती सेवा करतात किंवा साक्षात स्वामी माऊलीसुद्धा तिच्यासोबत आहे. त्याची प्रचित्र बघा स्वामींनी स्वतःच दिलेली आहे. तर चला आपण श्रुताईच्या लग्नाला सगळी जाऊया आणि श्रुताईच्या लग्नाची तयारी छान करूया. स्वामी माऊलीला पण घेऊन जायची इच्छा आहे, बघू आता कसं कसं मॅनेज होतंय. तर स्वामी आपण श्रुताईच्या लग्नाला जावं, तुम्ही सुद्धा सगळ्यांनी आमच्या श्रुताईला छान छान आशीर्वाद द्या आणि छान छान तिच्या नवीन वाटचालीसाठी शुभेच्छा द्या. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. असा श्रुतीताईंनी आहेर दिलेला आहे, तर आपण तो स्वामींना घालायचा आहे. श्रुतीताई तुमची टोपी स्वामींनी बघा घातलेली आहे.
स्वामी माऊलीने बघा श्रुताई तुम्ही दिलेली टोपी टॉवेल घातलेला आहे आणि मीही छानशी साडी घालणार आहे. तर <laughs> किती छान वाटतं ना. तर बघा स्वामींना एका कार्यक्रमासाठी मी अशी ही फरची टोपी बनवून घेतली होती. तुम्हा सर्वांना माहिती आहे की स्वामींची फरची टोपीसुद्धा आपल्याकडे मिळते बरं का. तर बऱ्याच ताईंनी आपल्याकडे ही स्वामींची फरची टोपी ऑर्डर केलेली आहे. तर बघा माऊलींनी श्रुतीताईचा आहेर स्वीकारलेला आहे, टोपी घातली, छान असा टॉवेलसुद्धा माऊलीने परिधान केलेला आहे. आणि बघा माऊली किती गोड दिसत आहेत. स्वामी श्रुतीताईचं लग्न आहे, आपल्याला जायचंय. तर बघा असा हा ताईंनी आहेर पाठवलेला आहे. तर ताईला खूप छान शुभेच्छा द्या तुम्ही पुढच्या वाटचालीसाठी. आणि स्वामींची कृपा तर श्रुतीताईवरती नेहमीच असणार आहे. तर बघा स्वामींची म्हणजे आता स्वामींबद्दल काय बोलणार आपण, स्वामींच्या आवडत्या भक्ताला स्वामी प्रत्येक क्षणी प्रचिती काही ना काही देतात. तसंच बघा स्वामींनी आशीर्वादसुद्धा तुम्हाला श्रुतीताई दिलेला आहे. आणि श्रुतीताई खरंच खूप भाग्यवान आहे की स्वामी सेवेत पण आहे आणि स्वामींच्या सेवेतून सगळ्या लोकांचं ती कल्याण करते किंवा प्रत्येक.